दूर होता, अवे फ्रॉम the body ते करत असताना अगदी चेंडू लहान आले, खराब होती. चांगला चेंडू आहे. यावेळेस चेंडू पाहिजे लहान आले, अतिशय चांगली आहे. गुड लेंथ स्कोरवर फलंदाज तुम्ही पाहताय शंतनू भगत ऑन साईडला घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अगदी पाहिलं गेलं चेंडूवरचा संपर्क झाला नाहीये. डॉट बॉल आलाय.
कोण आहे तो? माउंट यायचा आहे तो.
धावसंख्या स्थिर आहे, एकूण धावा आहेत त्या 7. अगदीच याचं पहिले सत्र सुरू आहे. चांगला फटका आहे, परंतु मिस टायमिंग आहेत. मयूर त्या ठिकाणी तैनात आहेत. लॉंग ऑफ मध्ये चांगला झेल त्या ठिकाणी टिपलाय आणि फलंदाज बाद. फटका चांगला सजवला होता अगदी इनसाइड आउटच्या माध्यमातून, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात होते आणि जे जालं अकलं होतं त्या जालामध्ये फसला हा फलंदाज.
कुठे आला
ती बाजू शंतनू भगत आणि पहिला धक्का बसतोय मुंबई कोळीवाडा या टीमला.
पोऱ्या कुठे? हा,
धावफलकावरती धावा आहेत त्या 7 या आकड्यावरती.
काय बोलतो? तो बाहेर गेलाय. फोन करता घरीच होता, दोघं सोबत निघलो.
कुठं तिथनं घे, कुठला तिथं?
तू तिकडे काम आहे थोडा. आता गणपतीचं शॉपिंग आहे थोडी.
नवीन फलंदाज मी पाहताय.
हा, आला संध्याकाळी येईल.
ठीक आहे.
मिस टायमिंग पुन्हा एकदा संधी निर्माण झाली आहे.
मनीष नाही.
क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, डीप मध्ये घेतला आणि या ठिकाणी बॅक टू बॅक शेवटच्या अगदी 2 विरुद्ध 2 विकेट मिळवल्यात फलंदाज रिश्वलनं आणि पुन्हा एकदा इकॉनॉमिकल षटक 7 धावसंख्येचं. त्या दरम्यान गणेश शेठ पाटील साहेबांनी शुभागमन विनंती करतोय, आपण अतिथी कक्षामधून विराजमान व्हायचं आहे.
फायनल मारलं तर 2 एक महिने तरी येईल त्यांनी पैसे नको अकाउंट. हा,
दोन्ही गावचे आमचे मान्यवर आहेत गणेश शेठ पाटील यांच्या ठिकाणी शुभागमन या ठिकाणी झालंय.
प्रॉफिट आहेच ना.
विनंती मान्यवरांना आपण या अतिथी कक्षामध्ये आले सहर्ष आणि हार्दिक स्वागत.
गावातला का?
तर रिज्वलचं पुन्हा एकदा कौतुक करावं लागेल.
हा,
ज्या प्रकारे पहिल्या मॅच मध्ये 7 धावसंख्येचे षटक फेकत जोड त्याला मिळाली होती, परंतु या मॅच मध्ये एक विकेट मात्र 2 विकेट मिळवल्या आणि धावा खर्च केला फक्त 7.
नाही, एकच दिवसाची यात्रा नाही. गावाला बाहेरची का बाहेरची?
इकॉनॉमिकल षटक त्याचं राहिलं आणि पहिल्या षटकामध्ये अगदी कमी धावसंख्येवरती रोखलंय टीम मुंबई कोळीवाडा या संघाला.
हा,
पॉवर प्ले चांगली सुरुवात.
यो इथे पप्पा आहे बघ, बुवा पप्पा.
त्या दरम्यान विजय शेठ मुंकर यांचं की शुभागमन झालं.
ए बुवा बाप्पा, ए बुवा बाप्पा.
मान्यवरांना विनंती करतोय आपण या अतिथी कक्षामध्ये येऊन विराजमान व्हायचं.
काय करते काय?
षटक क्रमांक दुसरा बॉलिंग ट्रॅकवरती मयूर आले. इथे काय घडतंय? चकवा क्षेत्ररक्षकाला थोडीशी घाई त्या ठिकाणी झाली आहे. ज्या ठिकाणी फक्त एकच धाव होती त्या ठिकाणी आल्या 2 धाव.
फेकलाय बघ.
थोडीशी त्याहून खराब आहे, याचा फायदा उचलला आहे.
त्या ठिकाणी मध्ये एकदा होती आणि त्या ठिकाणी चपराई दाखवली दोन्ही फलंदाजांनी आणि चित्त्याच्या वेगाने या 3 धावा कंप्लीट होत्या. या चुका ज्यावेळेस तुम्ही धावसंख्या डिफेंड चेस कराल त्यावेळेस या धावसंख्या तुम्हाला मागे टाकतात. ज्यावेळेस सामना अगदी रनबॉल असतो त्यावेळेस या चुका करतात, त्यावेळेस आपण निश्चित विचार करत असतो की या ठिकाणी हे घडायला नव्हतं पाहिजे होतं, परंतु ज्यावेळेस तुमच्याकडे संधी असते त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी चुका कमी करायच्या असतात.
कोण? हो, शिमला चांगला आहे.
अगदी बरा टाकलाय यॉर्कर, एक धाव तर कंप्लीट केली, दुसरी धाव घेतली जाईल का? क्षेत्ररक्षक वेगाने गेले आहेत परंतु फंबल, 2 धावा मिळतात या बॉलवरती.
अरे जातो कशाला इकडे इकडे.
<laughs>
धावसंख्या एकूण परत असताना एकूण धावा झाल्या धावफलकावरती 12-11 वरती.
ए उलटा तू त्यात
अगदी खेळाचं पहिलं सत्र सूर्य बॅटिंग करतोय मुंबई कोळीवाडा संघ. 3 ओव्हरची मॅच आणि 3 षटकामध्ये किती धावसंख्या उभारल्या जातील हे देखील पाहावं लागेल.
ते महाभारत
शपल पिकअप शॉट जागा बनवते स्ट्रोकसाठी, परंतु गोलंदाज देखील तितका हुशार आहे. चेंडू अगदी पुढे ठेवण्यात आला होता आणि चेंडूमध्ये गती आणि वेग भरपूर होता आणि ते पाहत असताना अगदी चेंडू लाईन ऑनलाईन सुरेख
दरवाजा
आणि समोरच्या मला जास्त चान्स
डॉट बॉल आलाय. आतापर्यंत गोलंदाजी अटॅक भरपूर चांगला आहे, परंतु या षटकामध्ये थोडंसं क्षेत्ररक्षण
आहे का? एअरपोर्ट बॉलर
अजून मेन माणूस आहे
खराब झालं.
पण परेश
एअरपोर्ट परेश.
चांगला कमबॅक आहे बॉलिंग करत असताना टीम गावदेवी डुंगी संघाचा.
एअरपोर्टला लागलाय. पिंट्या कुठं आहे?
पुन्हा एकदा बॅटची करा, चेंडू मागे निघून जातोय.
तिथं कुठे गेला असेल.
पुन्हा एकदा फंबल होत आहेत, क्षेत्ररक्षक घाई करतायत. बॅकअप येईपर्यंत 2 धावा तर कंप्लीट झाल्यात. इथे काय घडेल? तिसरी धाव घेत असताना फलंदाजाला परतावं लागेल, कारण की ज्या प्रकारे पहिल्या बॉलवरती चित्र घडलं होतं असं वाटतं पुन्हा एकदा त्याच प्रकारे तिसरी धाव होते की काय, परंतु नाही आहे. फलंदाज बस सांगितले आणखी एक धक्का टीम मुंबई कोळीवाडा या संघाला.
म्हणजे सगळ्या कोणाला तर अंगठीवर सगळ्यांना घेतलं.
हे सगळं त्यांनी लावलं.
लालेले
काय बोलतो?
रोहित
तू नाही दिसस.
मेन त्याला
दिसत नाही त्याच्यात.
त्यांची टीम आहे वाटतं.
आज झालं.
म्हणून का फोन नाही लागत, मी पण करत होतो.
बंद करून ठेवलं का समजून?
गाऊला
चांगला फरक आहे, परंतु मिस्टर क्षेत्ररक्षक आहेत लॉंग ऑफला. आणखी एक धक्का बसतो टीम हे माझ्या मुंबई कोळीवाडा टीमला आणि ते मयूर पाटील या षटकामध्ये पुन्हा एकदा टीम गावदेवी डुंगी संघाला मजबूत स्थितीमध्ये आणून ठेवलं, कारण की धावसंख्या धावफलकावरती आहे त्या अवघ्या 14. त्यानंतर पाहिलं गेलं षटक क्रमांक दुसरं मार्ग असेल.
एकूण 50 बाद झालेत. बॅटिंग करत असताना ते मुंबई कोळीवाडा टीम 4 संघ अडचणीमध्ये पुन्हा एकदा आलाय.
देस नाही ती केलं
बॉलिंग अटॅक भरपूर चांगला आहे. पहिल्या मॅच मध्ये देखील पाहिला टीम गावदेवी डुंगी संघाचा आणि त्यानंतर पाहिलं ह्या मॅच मध्ये देखील भरपूर चांगले बॉलिंग अटॅक आहे. कमी धावसंख्येवर तर आतापर्यंत रोखलंय, परंतु विसरून झाला नाहीये टीम मुंबई कोळीवाडा या संघाला. त्यांचं देखील बॉलिंग अटॅक भरपूर चांगलं आहे. बॅटची कडा आणि ते मध्ये पाहू शकाल लेंची 4 LBW फलंदाज 5 सर्व पॅडवरती आदळलाय आणि शेवटच्या बॉलवर देखील विकेट आली आणि अशा प्रकारे पहिल्या 2 षटकांचा खेळ संपन्न होतोय. धावा लागत धावफलकावरती 14 आणि फलंदाज बाद झाले 5. मयूर पाटीलच्या या षटकामध्ये एकूण धावा आल्या तर एकंदरीत 7 धावा आणि 2 विकेट. काय गोलंदाजी राहिली आहे. ज्या प्रकारे बॉलिंग रिजवलनं केली 7 धावा 2 विकेट, त्याच प्रकारे षटक पुन्हा एकदा मयूर पाटीलनं हाताळलं 7 धावा 2 विकेट. म्हणजे इकॉनॉमिकल षटक दोन्ही ओव्हरमध्ये कमी धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळतात.
अरे दोन अडीच भेटेल
चला पुढचे संघ आपण रेडी राहायचं आता.
अहो त्याला तुम्ही डायरेक्ट फोन केलता.
बॉलिंग ट्रॅक मध्ये महेश पाटील, परंतु गॅपमध्ये फडका एक्झिक्यूट केला, डीप बॅकवर्ड स्क्वेअर आणि डीप मध्ये म्हणून सीमा पार चौकार. तर एकूण धावा धावफलकावरती या चौकाराच्या मधून धावफलकावर धावा लागल्या गेल्यात त्या 18 या आकड्यावरती.
घेऊन गेलं रजिस्ट्रेशन.
महेश पाटील आहे बॉलिंग ट्रॅक वरती. एकदा कमी मिसफील्ड झाली आणि त्यानंतर चांगला बॅकअप लागेल जयेश करणं. आणि पाहिलं गेलं तर बॅकअप अतिशय सुरेख होता. असं वाटतं की तिने सीमा पार शेवटच्या मुमेंटला चेंडू अडवलं गेलं, परंतु करावं लागेल क्षेत्ररक्षण वाचणं गरजेचं आहे. तर 2 धावा या बॉलवरती मिळतात.
हे किरण, पप्पा आलाय बघ, पप्पा होत आहे ना.
टीमची टोटल वैभव शेठ भोईर साहेबांचे शुभागमन या ठिकाणी झालंय. विनंती असेल की आपण अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हायचं आहे. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या निघालेत आणि इथे मात्र दुसरी धाव देखील कंप्लीट. ओव्हर थ्रो इथे आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर ओव्हर थ्रो या चुका होत आहेत क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार. आणि या बॉलवरती देखील एकूण धावा पण धावा 4 धावा या बॉलवरती. ज्या ठिकाणी 5 2 धावा होत्या, कदाचित दोन्ही दुसरी धाव देखील झाली नसती, परंतु अशा ठिकाणी या 4 धावा येतात. या खराब क्रिकेट आहे. क्षेत्ररक्षण सुधारावं लागेल टीम गावदेवी डुंगी टीमला. बॉलिंग आता भरपूर चांगल्या, परंतु बॉलिंग चांगली होऊन जमत नाही. तुमचा क्षेत्ररक्षणाचा प्रभुत्व आणि ते मात्र ते करत असताना थोडंसं तात्पुरतं टीम गावदेवी डुंगी पाण्याची मागणी धावसंख्येची गरज होती आणि त्या धावसंख्या आता येत असताना मी म्हटलं होतं की शेवटच्या ओव्हरमध्ये धावसंख्या येतील का, ते येत असताना आता तुम्हाला पाहायला मिळतात.
लोकांना वाटलं म्हणून दोन्ही साईडला आहे बाबा.
चांगला फटका ऑन साईडला बॅटच्या रडारमध्ये, sweet son of the bat, चेंडू सरळ निघून जातोय. डीप बॅकवर्ड स्क्वेअर आलाय षटकार. मागच्या 2 षटकामध्ये काय घडलं, येणाऱ्या षटकामध्ये आपल्या संघाला चांगल्या स्थितीमध्ये न्यायचं, चांगलं टार्गेट सेट करायचं,
काय
थांबवले ती.
ते करत असताना अगदी यशस्वी होत असताना बघताय. डायरेक्ट हिट यावेळेस पुन्हा एकदा डायरेक्ट हिट यशस्वी झालाय आणि फलंदाज बाद होता. काही कमवलं होतं गावदेवी डुंगी टीमसाठी, परंतु या ओव्हरमध्ये थोडासा खराब क्रिकेट आहे. It's a wide ball, leg स्टिकच्या भरपूर बाहेर जाणारा चेंडू पंच दर्शवत आहेत की चेंडूची लाईन खराब आहे आणि हा वाईड बॉल आलाय. इथून धावसंख्या धावफलकावर जात असताना 31 आकड्यावरती एक मोठा हिट जर आला ना तर निश्चित म्हणेन एक भरपूर मोठा टार्गेट सेट करेल. चांगला फटका, स्ट्रोक कन्वर्ट क्षेत्ररक्षक आहेत, त्या ठिकाणी चांगली फिल्डिंग झाली आहे. एक धाव तर कंप्लीट, दुसरी धाव निघाले, डायरेक्ट हिट पुन्हा एकदा केलंय. तिसरी धाव निघाले, तिसरी धाव देखील कंप्लीट. फलंदाज चेंडू हातामध्ये ठेवत का नाहीये, जसा चेंडू हातामध्ये डायरेक्ट हिट.
असं आहे का?
तर सलामी जोडी मध्ये जात असताना टीम पाहताय
याला एकच घर असेल तोच फक्त मामासनी
तोच मामा असा
गावदेवी डुंगी टीम कडनं.
घर दिला असेल तो राहायला.
मामूस तो वारला तो त्याच्या घरमध्ये
तो घरच असेल ना, मग जमीन असेल ना कुठं कुठली
घरात जमीन तिकडे फाफड्याला आणि काय तो शेवट ना ते लोकांना म्हणजे कोणी
तर याच दरम्यान गोविंद शेठ पाटील यांचं देखील शुभागमन झालं
नाही, पण इकडे मामास पण जमीन असेल ना
आमचे ते मिनिटं झालं सगळं खाऊन मोकळं.
कोपरगावचे मान्यवरांचं. तर मान्यवर विनंती, आपण अतिथी कक्षामध्ये येऊन विराजमान व्हायचं.
लिमिटेड माणूस आहेत.
आपलं देखील सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. मिनी एंटरप्राइजेस गावदेवी चषक डुंगीमध्ये आपलं
माणूस पण डेंजर आहेत.
त्यांच्या घरात गावाला जमाना लागला.
सहर्ष आणि हार्दिक स्वागत.
आमच्या गावात इथे गाव जवळ आहेत ना सगळे माणूस आहेत. फक्त ते अनिकेत अनिकेत आपल्याबरोबर होता, म्हणजे तो
तर सामना सुरुवात होते 3 षटकामध्ये बनवायच्या ते एकंदरीत 35 धावा, कारण की पहिल्या षटकामध्ये 34
हा तो झाला तो तब्येत झाली ते आता.
तो नाही, तो नाही, वेगळा अनिकेत आहे.
बनवल्या गेल्या तर 35 धावसंख्या चेस करायचे आहेत.
काल आमच्या रोज होता तो काला काला असा माहिती जेवण होता तो.
तर अर्थातच टीम गावदेवी डुंगी टीमला.
मग मला माहिती आहे त्यांच्या हा म्हटलं हा
आज तो पातला एकदम काटकुट्या आद्या.
तर याच दरम्यान
नाही आणि
हा तो
बाबा दादा म्हणजे शुभागमध्ये दापोलीचे आमचे मान्यवर आहेत बाबा दादा,
तेच बोलतो मी.
मामूस.
आपण या अतिथी कक्षामध्ये
म्हणजे तेच बोलतात
हा
मिनी एंटरप्राइजेस गावदेवी चषक डुंगीमध्ये आपले सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल.
दुसरं सगळं कोण बोलत लय वेगळा
हल्ली फक्त स्ट्रॉंग पाहिजे लोकांना ग.
तर सामन्याला एकदम सुरुवात होते.
लय तो विषय साखरेच्या ते जाऊन ते एवढं केली
35 धावसंख्येचा पाठलाग करायचा. आता टीम ती पाहत आहे गावदेवी डुंगी टीम सलामी जोडी नयन पाटील आणि जयेश नाईक.
लगीन अरेंजमेंट केली वेगळी गोष्ट आहे,
ऑन साईडला पहिला बॉल अगदी गोलीच्या वेगाने ट्रॅव्हल होत असताना क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये प्रोटेक्शन
बरोबर आहे ना?
बरोबर
मी पाहत आहे.
ती चेंडू घेतला, इतक्या सगळ्या बॉलवरती आली आहे.
कुठपर्यंत तो फरका उडते तो
नाही नाही, तो नाही. यश नाही, पहिला उलटा होईल.
चांगला चेंडू आहे, अगदी ऑफ साईडचा जाऊन चेंडूला बॅटचा संपर्क नाही, डॉट बॉल. चांगला फटका ऑन साईडला, पुन्हा एकदा एक धाव कंप्लीट, दुसरी धाव घेतली जाईल का? नाहीये, कारण की फिल्डिंगचा स्टँडर्ड भरपूर चांगला आहे टीम मुंबई कोळीवाडा या संघाचा. पण ते एकच धाव, हवाई हल्ले चढवावे लागतील, कारण की 35 धाव संख्येचा पाठलाग करताय तुम्ही.
त्याची बहीण
तर पॉवर प्ले अत्यंत महत्वाचा आहे मॅच मध्ये.
प्रेशर भेटते
पॉवर प्ले कोणत्या प्रकारचे असेल तर पॉवर प्ले सुरुवात नंतर करावी लागेल.
काहीच नाही.
तर अंपायर तिसऱ्या पंचांची मागणी या ठिकाणी केले.
ए टाक.
थोडासा ऍक्शन घेतलाय.
द्या देऊ नका.
फुलटॉस होता, परंतु बॅटची कडा या बॉलवरती मोठा फटका येणं गरजेचं होतं, परंतु बॅटच्या स्लॉट मध्ये चेंडू आला नाहीये. तुमच्या मेरिट पर्यंत पोहोचू शकले नाही. ते पाहता अगदी तुमची लाईन मिस केली, बॅटची कडा इकडे मॅच हे पाहताय दिवेश भगत, परंतु काय बॉलिंग अटॅक आहे. मी सुरुवातीला वक्तव्य केलेलं टीम बॉम्बे कोळीवाडा टीम फक्त 25 धावसंख्या केल्या. चांगला फटका कॅप मध्ये एक्झिक्यूट केलाय, सरळ निघून जातोय लॉंग ऑनला, सीमा पार, पहिल्या बरोबर फरार अल्लाह है चौकार.
एक काम कर, इकडे जा गाडी.
टायमाला भरपूर महत्व आहे स्पर्धेमध्ये, कारण की टाइम अलर्ट आहे, जास्त विलंब करू नका आपण. 12 बॉल 28 धावसंख्येची गरज आहे. बॉलिंग ट्रॅक मध्ये गोलंदाज अगदी महत्वाचे षटक आहे आशिष भगत. फटका बसला, चेंडू उंच गेलाय, ते होऊ शकत नाहीये. स्वतःच्या फलंदाजीमध्ये गोलंदाज प्रयत्न करायला पाहिजे होता. तर टॉस ठिकाणी होतं. तर समाधान शेठ नाईक यांनी शुभ त्या टॉस टीमसाठी, कारण की धावसंख्या चेंज करून एकूण धावा 10 फलकावरती आता तुम्ही पाहताय त्या 8 या 11 वरती 9 धावा झाल्या.
किती
चालला नाही तो, पडल्या नाही तो.
9 धावा 10 फलकावरती लागल्या गेल्यात. चांगला फटका ऑफसाईड इन्सर आउटच्या मैदानात परंतु फटका फसला, क्षेत्ररक्षक पोहोचतोय, परंतु अगदी झेल मात्र सुटतोय. जीवनदान मिळतं, चुका घडतं क्षेत्ररक्षणामध्ये. तिसरी धाव घेतली जाईल का? नाही. थ्रो पैकी अतिशय चांगली आली आहे. 2 धावा 3.
आल्या.
11 झाले,
काय इथं काय छेडखानी होणार नाही का?
11 धावा झाल्यात आणि 35चा पाठलाग करतोय.
खोटं नाही बोलणार का? हार पत करू खोटं नाही बोलणार.
माफ करा, 10 धावा झाल्यात, 25 धावसंख्येची गरज आहे.
खोटं नाही बोलणार.
9 बॉल 25 धावसंख्येची गरज.
हार पत करू पण शिव खोटं नाही बोलणार.
9 चेंडू 25 धावसंख्येची गरज आहे. जय सागे एंड वरती आहे. मॅच चांगली रंगती आहे. चेंडूची लाईन लेन आता मात्र खराब आहे. उजव्याच्या भरपूर बाहेर जाते, पंच इशारा करते. It is a wide ball. सामना चांगला रंगतोय. चेंडू शिल्लक आहे. आता मात्र 9 समीकरण येणारे 9 चेंडू 24 धावसंख्येची गरज आहे. मॅच चांगली रंगते. हे षटक भरपूर महत्व. हे 3 बॉल या मॅच मध्ये भरपूर काही सांगून जातील.
आपले
आणि हे 3 बॉल अगदी महत्वाचे निर्णय ठरणार. चांगला फरक एक्झिक्यूट केला गॅप मध्ये लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मध्ये सीमा पार जात असताना आलाय. अगदी बॅक टू the ball drive चौकार.
15 झाले असते.
आज मला वाढवलेला
अशा फडक्यांची गरज आहे, अशा फडक्यांची गरज आहे. आणि आदरणीय नितीन शेठ पाटील साहेबांचं शुभागमन झालं. विनंती करतोय आपण अतिथी कक्षेमध्ये येऊन विराजमान व्हायचं. आपलं देखील सहर्ष आणि हार्दिक स्वागत असेल. दरम्यान आपण ऑन साईडला चांगला फटका चपराक रंगवला जाते. क्षेत्ररक्षक आहेत, क्षेत्ररक्षक ही पर्यंत दुसऱ्या जायचा प्रयत्न केलाय आणि 2 धावा कंप्लीट. तर परंतु या बरोबर जबरदस्त सिंगल आली तर मजबूत स्थितीमध्ये असेल की मुंबई कोळीवाडा हा संघ. हो शकत येणारा बॉल मोठा फटका येईल का? तर डुंगी संघ विजय झाला तर गौरव शेठ नाईक यांच्याकडनं स्पर्धा टीम डुंगी संघाला 1000 रुपयाचा कॅश प्राईज. दरम्यानचा बॉल सीमा पार. काय जिंकणार, काय मॅच रंगली आहे. अगदी दोन तुल्यबळ संघ एकमेकांच्या बॅटल चांगला रंगलाय. 6 बॉल 5 धावसंख्येची गरज आहे. जयेश रोखले शेवटच्या बॉलवरती चौकार एक षटकार आणि त्यानंतर सामन्यामध्ये पुन्हा ते इन झालाय. गावदेवी डुंगी संघ ज्या प्रकारे मजबूत स्थितीमध्ये होते, ज्यावेळेस 9 बॉल 25 धावसंख्येची गरज होती त्या मुमेंटला अगदी मजबूत स्थितीमध्ये होता बॉम्बे कोळीवाडा. परंतु ज्या प्रकारे षटकार चौकार आलाय सामन्यामध्ये परतावून आलाय टीम गावदेवी डुंगी संघ. आखूड टप्प्यात शॉर्ट अँड डिलिव्हरी उपकरत असताना मिस टायमिंग झेल कॅरी होईल का?
जरा धाव.
यस, झेल करत असताना अगदी
ए बोरे ए, नाश्ता दे तू.
तर या स्पर्धेत पाहताय संजय भाई पाटील मानकर उर्फ बॉस यांच्याकडनं या स्पर्धेत तब्बल 5000 रुपयाचं आर्थिक योगदान या ठिकाणी देण्यात आलंय. त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतोय. अगदी छाया रिसॉर्टचे ते प्रोपायटर देखील आहेत, ते म्हणजेच संजय भाई बॉस यांच्याकडे 5000 रुपयाचं आर्थिक योगदान आलंय.
4 बॉल 11.
या स्पर्धेदरम्यान डुंगी गावातील किशोर पाटील आणि विकास पाटील हे दोन्ही मान्यवर उपस्थित आहेत. दोन्ही मान्यवर विनंती आहे की आपण अतिथी कक्षेमध्ये यायचं आहे. मॅच चांगलं समीकरण सांगतो तुम्हाला. 4 बॉल शिल्लक आहेत आणि 4 बॉल मध्ये बरोबर 11 धावा. जयेश पाटील, जयेश नाईक सगळ्यांवरती मी पाहत आहे. चांगला फटका ऑन साईडला.
अगदी क्लास करत असताना पिकअप शॉट त्या डीप बॅकवर्ड केले आलाय षटकार. सामना जवळ आलाय गावदेवी डुंगी संघासाठी.
5 पाहिजे.
3 बॉल 5 बनवायचे आहेत. काय मॅच रंगली आहे.
छोटा पॅकेट बडा धमाका.
छोटा पॅकेट बडा धमाका आहे. क्रिकेट आहे.
3 बॉल 5.
क्रिकेटमध्ये कधी कोणत्या खेळाडू दिवस येईल सांगू शकत नाही, कोणत्या खेळाडू चमकेल हे सांगू शकत नाही. या 3 बॉल 5 धावसंख्येची गरज आहे. जयेश पाटील जयेश नाईक चमकलाय त्या मॅच मध्ये, कारण की काय बॅटिंग केली आहे त्या क्षणी. अगदी षटकार चौकांची गरज होती, त्या क्षणी चौका षटकार येतात. 3 बॉल 5. पुन्हा चांगला फटका ऑन साईडला, चांगला फटका, मॅच फिनिश, मॅच जिंकल्या गावदेवी डुंगी टीमनं. हे पाहिलं गेलं तर जबरदस्त विजयाचा शिल्पकार, छोटा पॅकेट बडा धमाका, जयेश नाईकनं मॅच फिनिश केली आहे. परंतु चांगला संघर्ष केलाय आणि मॅच जिंकल्या गावदेवी डुंगी टीमनं. वेल प्लेड. परंतु आज बॉम्बे कोळीवाडा चांगला संघर्ष केला. स्पर्धेमध्ये आपण वेळेवरती उपस्थित राहिला आणि गौरव शेठ.